स्वागत. मी दिलीप मिसाळ आलेलो आहे आपल्याशी चर्चा करायला. काय जमाना होता राव दूरदर्शनचा या विषयावरती सर्वांनी लाईव्ह या. या सर्वांनी पटपट लाईव्ह. हम्म. सर्वांनी पटपट चला. Hello, mic check. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. विषय आजचा आहे काय दूरदर्शन, काय जमाना होता दूरदर्शनचा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवर जर नवीन असाल तर, आणि व्हिडिओ शेअर करा सर्वांपर्यंत. मित्रांनो, दूरदर्शन हे एक टेलिव्हिजन चॅनल आहे. हे एकोणीसशे बेचाळीस जॉन लोगी बेअर्ड यांनी या चॅनलचा शोध लावला. दूरदर्शन अनेक घराघरात प्रसारित होऊ लागले. तर.
तर दूरदर्शन प्रत्येक घरामध्ये पोहोचू लागले पा पोहोचू लागले आणि खरंच दूरदर्शन हे चॅनल इतकी खास आहे की त्याच्यावरती प्रत्येक धारावाहिक जसे की अ, शक्तिमान असेल ते आपण एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या, सॉरी, चौऱ्याण्णव पंच्याण्णवची गोष्ट असेल तर ह्या खूप मालिका जुन्या असायच्या, आवडायच्या. आता सुद्धा येते ते अल्ट्रा बॉलिवूडवर. आणि दुसरी गोष्ट, अ, पहिल्यापासून तर खूप न्यूज ऐकत गेलो, जसे अ, चार वाजल्यापासून मराठी सह्याद्री लागायचं, नंतर आठ वाजल्यापासून हिंदी, त्यानंतर अलग जे कार्यक्रम असायचे सुहास सवेरे, रंगोली आणि दूरदर्शनच्या ज सह्याद्रीच्या जर झाल्या तर आज आत्ता ताबडतोब, चित्रहार, अ, जे धारावाहिक सिरियल होते ते खूप मस्त मालिका होत्या बरं का. दूरदर्शन एकदम चॅनल एकदम आणखीन पण प्रसिद्ध आहे. चॅनलने आणखीन कोणताच बदल केला असेल, पण आता पहिल्यानं खूप चांगला बदल होता त्यांचा. आता तर त्यांनी नवीनच काहीतरी म्युझिक पण त्यांचे खास होते कंपोजर. तुम्ही त्यांची उद्घोषणा ऐकली ऐकली असेल की आप सुन रहे दूरदर्शन चाल आप सुन रहे नॅशनल चॅनल, हे असं त्यांचं बरेच आता वेगळंच म्युझिक त्यांनी आणलेलं आहे. आणि डी डी सह्याद्रीला पण न्यूज असताना म्युझिक वेगळंच आहे. प्रत्येक कारणाला त्यांचे म्युझिक वेगवेगळे असतातच. दूरदर्शनचा जमाना असले खूप चांगला होता आणि त्याच्यावरले मालिका खूप छान होत्या बरं का. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. तर बऱ्याच चॅनलचे प्रकार प्रसारण आपल्याला ऐकायला भेटायचे, आता सुद्धा ऐकायला भेटू शकतात. दूरदर्शन चॅनल यूट्यूब प्रसारित करा, जुन्या मालिका ऐका, कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडलाय तर नक्की सांगा. या पटापटा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोडू नका जाऊ मित्रांनो. नाही ना रे, बाबाकडे असेल तर बघ. काय कामात आहे थोडं. हम्म.
पटपट सर्वांनी यावे लाईव्ह गप्पा मारायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा पटपट. तर किती भारी जमाना होता दूरदर्शनचा. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि अशीच माहिती मी घेऊन येणार आहे. तर क्रिकेट खूप चालू राहायचं बरं का याच्यावर. मला कळत नव्हतं पण हे काय बडबडायचं, पण तो जेव्हा क्रिकेट कुठे समजायचं रे मला, पण ते आत्ता आत्ता दोन दोन हजार दोन दोन हजार तीन पासून मला थोडं थोडं समजायला लागलं. दूरदर्शन क्रिकेट संघासाठी खूप चांगला आहे. क्रिकेट संघ इंग्रजी कॉमेंट्री घ्यायचा, आता हिंदी पण कॉमेंट्री घेते दूरदर्शन. सह्याद्री, दूरदर्शनचं एक सह्याद्री एक मालिका खूप आवडायची, धारावाहिक दामिनी, उज्ज्वल प्रभाते. तर हा दूरदर्शनचा जमानाच निराळा होता बरं का. सर्वांनी पटपट या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओवर चॅनलवर जर नवीन असेल तर सॉरी सबस्क्राईबचं बटन दाबा खाट दिशी. आणि व्हिडिओ शेअर करा सर्वांना. वा, तर सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा पटापटा बंधूंनो. आणि सांगा आपले दूरदर्शनबद्दल प्रतिक्रिया. दूरदर्शन विषयावर मी आज बोलत आहे. काय जमाना होता दूरदर्शनचा बघा. याच्यावर तुमचं प्रतिक्रिया तुम्ही मांडू शकता कमेंटमध्ये. आणि चॅनल वर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा यो. काय उन्हाचा कडा काय बघ कड दिशी.
आणि तुम्हाला काय का बघायचं, तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडतंय ते नक्की सांगा. आणि दूरदर्शनबद्दल तुम्ही आपले आपले प्रतिक्रिया मांडू शकता. आणि ऊन खूप कडक पडलेलं आहे आज. मोबाईल तपायला लागला अक्षरशः. व्हिडिओ शेअर करा सर्वांना. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल खनखन सबस्क्राईब करा मित्रांनो. देवा. हम्म. या पटापट मित्रांनो.
या पोट्यात पाय बरं रे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.
आपली जाळीचं बंडल कुठे आहे? आपली त्या चाळ्याची वर फेकेले.
व्हिडिओ सर्वांना शेअर करा मित्रांनो. या पटापट लाईव्ह आणि कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले विचार मांडू शकता बिंदास तुम्ही. आणखीन पाच मिनिटं तुमच्यासाठी वेळ घेतो, पटापट कमेंट करा, बोला माझ्याशी काहीतरी. आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चार पाच सबस्क्राईब आणखीन वाढले तर तीनशे सत्तावन्न कंप्लीट झालेले आपले. आणखीन दहा बारा तर आलेच तर चांगलं होईल.
हो आणि उन्हाचा खूप कडाका पडलेला आहे. दूरदर्शनवर च्या मालिका ऐकून बघा तुम्ही, खूप खूप भारी मालिका राहतात. आता नवीन घेतल्या असेल पण जुन्या मालिका तुम्ही सर्च करा. ज्युनियर जी असेल लहान मुलांसाठी. चॅनल सबस्क्राईब करा पटपट नवीन असेल तर, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या पटपट बोला नो मित्रांनो.
गाडी शेती नाही जात ना.
काय झालं?
तो म्हणतो लवकर झोप म्हणतो काका.
लावला होता त्यानं फोन?
हो.
कोणाला?
त्या पोराला लावला नंबर लावला त्यानं. किती जण आहे म्हणे, आम्ही तिघ जण आहे म्हणे. पैसे देतो म्हणे आले आले.
बर. त्याच पोराला का आपण लावला तो?
नाही, ते दुसरा कोणता भाऊ.
तर मित्रांनो, सर्च करा ज्युनियर जी किंवा शिवमहापुराण डिवोशनल मालिका यूट्यूबवरती. चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर. बोला काका. या मित्रांनो पटपट लाईव्ह आणि व्हिडिओ शेअर करा सर्वांना आणि चॅनल सबस्क्राईब करा. मी राहणारच आता कंटिन्यू. आणि तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. Nine three zero seven one eight seven nine five three. मराठीतून नऊ तीन शून्य सात एक आठ सात नऊ पाच तीन. आ बरं बरं. करतो थांब, पाच मिनिटं थांब.
चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा बरं का, आणि बोला माझ्याशी. हम्म. हा आताशी सावली आली रे भाऊ. हा आताशी थंड थंड वाटलं अयो. ए ते काय कचरू आलं मा. कोणी कोणाचे नाही जगती, एकच श्रीराम. चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ बरं का. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा. चला चारशे पाचशे पर्यंत मला घेऊन चला पुढं. नवीन व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार लोक. माझे चारशे पाचशे मित्र उद्या तुम पण माझे सर्व मित्रच होणार आहेत. पटपट मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. नाही कोणाचे नाही जगती, एकच तो श्रीराम. या मित्रांनो पटापट पटापट दोन मिनिटात आणि आपली प्रतिक्रिया द्या सर्वांनी.
हं?
मला टाकायला लागून काय बरं काय म्हणते.
भेटूया मित्रांनो, नमस्कार.
लवकर काय करायचं?
आता जायचं का?
हा.